जालन्यात एच पी व्ही लसीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
हा म- गर्भमुख कॅन्सर याचा प्रकल्प आहे. गर्भ चाळीस वर्षानंतर, पन्नास वर्षानंतर महिलांमध्ये हा कॅन्सर वाढत चालला आहे. जसं ब्रेस्ट कॅन्सर आहे तसं गर्भमुख कॅन्सरचा पण प्र अ, जो व्हायरस आहे तो व्हायरस जास्त वाढत चालला आहे. म्हणून नऊ ते अठरा वर्षाच्या मुलींमध्ये हा एक अ, जो वॅक्सिन आहे हा वॅक्सिन दिला तर पुढं चालून जेव्हा ते चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या वर जातील, या मुली महिला होतील, तेव्हा त्यांना तो गर्भमुख कॅन्सर होणार नाही.
विद्यार्थिनींना आतापर्यंत केलंय?
अठरा फेब्रुवारीला आम्ही एक हजार चोवीस मुलींना एक इंजेक्शन दिलेलं आहे. यावेळेला पुन्हा आम्ही हे सेकंड शिबिर सुरू केलं तिथला रिस्पॉन्स पाहून. या वेळेस आमचा मानस पंधराशे मुलींचा आहे. पंधराशे मुलींना आम्ही हे वॅक्सिन देणार आहे. लायन्स क्लब ऑफ इंटर ही क्लब हे आमचं एकशे दहा वर्षापूर्वीचं इंटरनॅशनल क्लब आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे सर्व सुरू करत आहोत आणि याच्या पुढेही आम्हाला जसा जसा रिस्पॉन्स मिळणार आहे तर आम्ही हे पुढेही चालू ठेवणार आहोत अविरत असं.
Lions Club of Jalna, the Civil Club Jalna यांच्या वतीने हा ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जालना शहरातील विविध शाळांच्या नऊ ते चौदा वर्ष वयाच्या अनेक मुली या प्रसंगी उपस्थित होत्या.
एका बसमध्ये आलेले मॅडम.